शौर्य♥श्रुती भाग त्रेपन्न. एक तर आज तुम्ही कोणीच नाही पोलीस स्टेशनमध्ये. सगळ्या कामाचा लोड एकट्यावर होता. त्यामुळे घाईत तोंडातून निघून गेलं, सॉरी यार. It's okay प्रसाद. आता काही दिवस तुलाच सगळं सांभाळायचंय. त्यामुळे डोकं जागेवर ठेवून काम कर. चलो बाय आता ते शौर्य नावाचं वादळ आधी शांत करते. थोडंसं बोलून तिने फोन कट केला. आता पुढे. श्रुती हळूहळू त्या थिएटर रूममधून बाहेर आली. तिने सगळीकडे नजर फिरवली. शौर्य तिला कुठेही दिसला नाही. तिने वर रूमकडे पाहिलं. रूमचा दरवाजाही बंद होता. तिने दीर्घ सुस्कारा सोडला आणि ती डायनिंग टेबलजवळ चेअरवर बसली. तिला असं निवांत पाहून सगळे तिच्याकडे पाहत होते. काय झालं? सगळ्यांच्या चेहऱ्यावर बारा का वाजलेत? अगं तो इतका ओरडला तरी तू कशी काय निवांत राहू शकतेस? अक्कासाहेब म्हणाल्या. चिल अक्का, शौर्यचा राग फार वेळ नाही राहत. स्वतःहून बोलतील थोड्या वेळाने. शौर्य त्याचं आवरून जेवायला खाली आला. जेवताना कमालीची शांतता होती. श्रुती डाव्या हाताने चमच्याने राईस खात होती, पण शौर्यने तिच्याकडे अजिबात पाहिलं नाही. शौर्य सोड आता राग, अधिकराव शांतता तोडत म्हणाले. डॅड, तुम्ही प्रत्येक वेळी मलाच का दोष देता? तुम्हाला तिच्या चुका दिसत नाहीत का? मी काहीही बोललो तरी तुम्ही तेच पुराण मला ऐकवणार आहात का? माझ्यामुळे ती पोलीसमध्ये भरती झाली. मीही आनंदाने तिचं काम स्वीकारले, पण काही गोष्टींना लिमिट असतं ना? तिच्या जीवावर बेतले आणि पर्यायाने माझ्या बाळाच्याही. हो पण आता ती रजेवर जाणार आहे ना? कधी? शौर्य रागात बोलत होता. आठवा महिना लागलाय तिला. इतकं मोठं पोट घेऊन धावपळ करायची काय गरज आहे तिला? अरे पण. डॅड प्लीज, तुम्ही माझ्यासाठी त्यांच्याशी वाद घालू नका. माझ्या जीवाचं काहीही झालं तरी मी शौर्याच्या बाळाला काहीही होऊ देणार नाही. श्रुती बोलतच उठून उभी राहिली आणि हळूहळू वर तिच्या रूममध्ये निघून गेली. बघितलं, ती तिची चूक मान्य करायला तयार नाही आहे. रागात शौर्य उठून वर रूममध्ये निघून गेला. अहो तुम्ही आता श्रुतीची बाजू घेऊन बोलणं बंद करा. शौर्य बरोबर बोलतोय. आता आठवा महिना सुरू आहे तिला. काळजी घेणं गरजेचं आहे. अधिकरावांनी नकारार्थी मान हलवली आणि तेही वर त्यांच्या रूममध्ये निघून गेले. दुसऱ्या दिवशी श्रुतीला जाग आली तर शौर्य त्याचं आवरून कॉलेजला जायची तयारी करत होता. शौर्यने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. त्याचं आवरून तो निघून गेला. श्रुतीने एक दीर्घ सुस्कारा सोडला आणि ती तिचं आवरायला निघून गेली. रमाईने तिला रूममध्येच नाश्ता आणून दिला. श्रुतीने रणदिवे सरांना आणि कॉन्स्टेबल मोरेंना फोन करून त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आणि प्रसादला फोन करून सगळ्या कामाचा अपडेट घेतला. श्रुतीला रूममध्ये बसून बसून वैताग आला होता. तिने आता शरदला फोन केला. हॅलो मॅडम, आळस देत पलीकडून शरद म्हणाला. झोपा काढून झाल्या असतील तर कामाचं बोल. काही माहिती हाती लागली का? मॅडम, शोधकार्य सुरू आहे. नव्याने पैदा झालेले आणि डिग्री न मिळालेल्या डॉक्टरांची लिस्ट काढायला सांगितली होती. हो मॅडम, जवळजवळ शोधून काढलेत, पण बऱ्यापैकी पुन्हा एक्झामच्या तयारीला लागले आहेत. त्यातले एक पाच सहा डॉक्टर वगळता. मग त्यांची लिस्ट सेंड कर. मॅडम, अजून बरेच बाकी आहेत. जितके आहेत ते डेड बॉडी सापडलेल्या एरियातले किंवा अजून आजूबाजूच्या एरियातले आहेत का ते शोधून काढ आणि मला लवकरात लवकर कळव. ओके म्हणून शरदने फोन कट केला. रणदिवे सर आणि मोरेला डिस्चार्ज मिळाला होता. त्यामुळे परिणीती आता पोलीस स्टेशनमध्ये रुजू झाली होती. श्रुतीच्या अनुपस्थितीत प्रसाद आणि परिणीती दोघेही पोलीस स्टेशनचा कारभार व्यवस्थित सांभाळत होते. असेच दोन तीन दिवस निघून गेले. शौर्य आणि घरातले अजूनही श्रुतीशी नीट बोलत नव्हते. ती रूममध्ये बसून बसून पुरती वैतागली होती. काहीही झालं तरी तिने आज स्वतःहून शौर्यशी बोलायचं ठरवलं.
शौर्य ऑफिसमधून आल्यावर श्रुती एकटक त्याला पाहत होती. तो फ्रेश होऊन बाथरूममधून बाहेर आला तेव्हा शर्टलेस होता. तो आरशासमोर उभं राहून त्याचं आवरत होता. श्रुती हळूच मागून गेली आणि त्याला बिलगली. सॉरी ना शौर्य, ती त्याच्या पाठीवर ओठ टेकवत म्हणाली. त्याने तिचा हात धरला आणि वळून तिच्यासमोर उभा राहिला. तुला जे हवं ते कर, पण माझ्या बाळाला काहीही होता कामा नये हे शेवटचं सांगतोय. माझ्या बाळाच्या जीवाशी खेळण्याचा तुला काही एक अधिकार नाहीये. बोलून तो बाजूला झाला आणि त्याचं टी शर्ट घालून रूममधून बाहेर पडला. त्याचं असं झिडकारणं श्रुतीच्या जिवारी लागलं होतं. शौर्य, तुम्हाला फक्त बाळाची काळजी आहे, माझी नाही. काळजी करू नका, मी आपल्या नाही तुमच्या बाळाला काहीही होऊ देणार नाही. ती एकटीच जाऊन विचार करत बाल्कनीत उभी राहिली. शौर्य जेवून वर रूममध्ये आला. रमाई आधी श्रुतीला जेवण देऊन गेली होती. श्रुती आताही बाल्कनीत उभी होती की तिचा फोन वाजला. फोन शरदचा होता. हा शरद बोल. मॅडम, एक इन्फॉर्मेशन हाती लागलीय. हं, बोल. श्रुती शरदशी बोलत होती. शौर्य कान देऊन ऐकत होता. शरदशी बोलून तिने प्रसादला फोन केला. त्याला शरदने दिलेली इन्फॉर्मेशन दिली आणि त्याच्याही खबरी कामाला लावायला सांगितले. हाती तर सापडू दे नाव श्रुती वाघ लावणार नाही. तिचं आत्ताचं वाक्य शौर्यला खटकलं होतं. नेहमी ती बोलताना श्रुती राजाध्यक्ष म्हणायची, पण आज? तिचा राग त्याला माहीत होता, पण चिडली की ती कोणाचंच ऐकत नव्हती. मी जास्तच तोडून बोललो का? शौर्य विचार करत होता की श्रुती त्याला पाठमोरी झोपून गेली. दुसऱ्या दिवशीही शौर्य त्याचं आवरून कॉलेजला निघून गेला. श्रुतीने त्याला जाताना पाहून तोंड वाकडं केलं. इतक्यात श्रुतीचा फोन वाजला. मॅडम, खबर लागलीय, ॲड्रेस सेंड केलाय. ओके म्हणत श्रुतीने आहे त्या परिस्थितीत तिच्या बाजूच्या टेबलचं ड्रॉवर ओपन केलं. त्यातून तिची गन बाहेर काढली आणि ती रूममधून बाहेर पडली. खाली आली तर सगळे नाश्ता करत होते. तिने सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि ती तशीच घरातून बाहेर निघाली होती. श्रुती, कुठे निघालीस? मागून शौर्यचा आवाज आला. काळजी करू नका, तुमच्या बाळाला काहीही होणार नाही हे श्रुती वाघ वचन देते तुम्हाला. बोलून एका हातात गन घेऊन ती घरातून बाहेर पडली. डॅड प्लीज, तुम्ही का समजावून सांगत नाही तिला? शौर्य पाठमोऱ्या जाणाऱ्या श्रुतीला पाहत म्हणाला. काय बोलू, तुम्ही सगळ्यांनी तिला इतकं धारेवर धरलंय की ती. तुम्ही फक्त बाळाचा विचार करताय असं तिला आता वाटतंय. तिला काही झालं तरी तुम्हाला कोणालाच काहीच फरक पडणार नाही हा तिने ग्रह करून घेतलाय. आणि शौर्य बेडरूममध्ये तुमच्या नवरा बायकोच्या होणाऱ्या भांडणाचा परिणाम आहे तो. ती स्वतःला श्रुती वाघ म्हणते. व्यक्ती शरीराने दुरावली तरी ती पुन्हा जवळ येते, पण मनाने दुरावली तर ती कायमची दुरावते. काय ते तुझं तू समजून जा. अधिक रावही उठून ऑफिसला निघून गेले. श्रुतीने सांगितल्याप्रमाणे प्रसाद दोन टीम घेऊन तिच्या घराच्या बाहेर पोचला होता. श्रुती येताच तो श्रुतीसोबत निघाला. श्रुती, आम्ही सगळं हँडल केलं असतं, तुला यायची जरुरी नव्हती. घरात बसून बोर झाले प्रसाद मी, आणि जोपर्यंत त्या नराधमाला मी स्वतः शिक्षा करत नाही तोपर्यंत मला चैन मिळणार नाही. अगं पण तुझ्या हाताची जखम अजून बरी झाली नाहीये. काही जखमा अशा असतात ज्या कधीच बऱ्या होत नाहीत. श्रुती, तू काय बोलतेस मला कळेल असं बोल. सोड, काही नाही.
तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललंय हे लगेच प्रसादच्या लक्षात आलं. गाडीत इतर कॉन्स्टेबल आणि परिणीती होते त्यामुळे खरं सांगणं तिने टाळलं हे त्याच्या लगेच लक्षात आलं. लहानपणापासून ओळखत होता तिला. तिच्या चेहऱ्यावरचे भाव नक्कीच ती दुखावली गेलीय हे त्याला सांगत होते. पण आता तो शांतच राहिला. काही वेळातच शरदने दिलेल्या पत्त्यावर ते सगळे पोहोचले. आजूबाजूला फारशी वस्ती नव्हती. एकाकी असा तो बंगला होता. श्रुतीने इन्स्ट्रक्शन दिल्या त्याप्रमाणे सगळ्यांनी आपापली पोझिशन घेतली. श्रुतीचा फोन वाजत होता. तिने कानाला ब्लूटूथ लावून फोन रिसीव्ह केला. मॅडम, सावज निघायला एक पंधरा ते वीस मिनिटात पोहोचेल. ओके, तू पाठलाग करत राहा आणि मला कळवत राहा. श्रुतीने गळ्यात बांधलेला हात सोडवला. तिच्या हातातून एक जोरदार कळ आली. पण तिने हात झटकला आणि डाव्या हातातली गन उजव्या हातात घेतली. परिणीतीला तिने पुढे ठेवलं होतं. प्रसाद तिच्यामागे एक टीम घेऊन लपून बसला होता. थोडा वेळ गेला असेल की एक चारचाकी गाडी त्या बंगल्याच्या आवारात येऊन उभी राहिली. दिसायला अगदी देखणा तरुण त्या गाडीतून खाली उतरला. त्याने आजूबाजूला नजर फिरवली. खिशातून फोन काढून कोणाला तरी फोन लावला आणि कट करून पुन्हा खिशात टाकला. तसं बंगल्याचं दार आतून उघडलं गेलं. इकडे तिकडे पाहत तो आत बंगल्यात शिरला. श्रुतीने सगळ्यांना बंगल्याला घेराव घालायला सांगितला. कुठे सीसीटीव्ही दिसतोय का ते आधी चेक करा. एक एक करून सगळे बंगल्याच्या दिशेने निघाले. इतक्यात पुन्हा गाडीचा आवाज आला. तसं सगळेच तिथे जागा मिळेल तिथे लपून बसले. एक व्हॅन आली होती. त्या व्हॅनमधून पण दोन व्यक्ती खाली उतरल्या. त्यातल्या एकाने फोन काढून फोन केला तसं बंगल्याचा दरवाजा पुन्हा ओपन झाला. ते दोघेही व्हॅनमधून आणलेले सामानाचे बॉक्स आत बंगल्यात घेऊन जाऊ लागले. हीच वेळ आहे प्रसाद. परिणीती गो म्हणत श्रुतीने सगळ्यांना हमला करायला सांगितला. तसे परिणीतीच्या टीममधले एक एक करून सगळे त्या दोघांच्या मागे सावधपणे आत बंगल्यात शिरले. श्रुतीने एक टीम बाहेर सेफ्टीसाठी ठेवली आणि तीही प्रसादसोबत आत शिरली. तिथे जागोजागी बॉक्स ठेवलेले दिसत होते. श्रुतीने इशारा केला तसं परिणीती आणि प्रसाद आता एक एक रूमचा दरवाजा सावकाशपणे उघडून बघायचा प्रयत्न करू लागले. पण दरवाजे आतून बंद होते. श्रुती, डोअर ओपन होत नाहीये. ओपन होत नाही तर लाथ घालून तोडून टाका दरवाजे. तसं परिणीतीने एका दरवाजावर जोराची लाथ मारली आणि तो दरवाजा उघडला गेला. ए, कोण आहेस तू? आतून एकजण ओरडला. तशी परिणीतीने त्याच्यावर गन ताणली. ए चल बाजूला हो म्हणत सावधपणे परिणीती आत शिरली. तो परिणीतीच्या अंगावर धावून आला तसं परिणीतीने त्याच्या पायावर गोळी झाडली आणि गोळीच्या आवाजाने सगळे अलर्ट झाले. दुसऱ्या रूमचा दरवाजा उघडला गेला. एक चोवीस पंचवीशी तरुणी त्या रूममधून बाहेर आली आणि इकडे तिकडे पाहू लागली. मुस्ताक किधर है तू? ये गोली चलने की आवाज किधर से आई? मैं बताती हूँ तुझे आवाज किधर से आई म्हणत श्रुतीने तिच्या डोक्यावर गन ताणली. कौन हो तुम? ती तरुणी घाबरत बोलू लागली. तेरी अम्मा म्हणत श्रुतीने तिच्या मानेवर गनचा फटका मारला आणि तिला खाली पाडलं. राणी, हिला बघ म्हणत तो दरवाजा ढकलून श्रुती त्या रूममध्ये शिरली. प्रशस्त असा तो रूम होता. लॅबोरेटरी होती ती. औषधांचा वास येत होता. त्या वासाने श्रुतीला मळमळल्यासारखं झालं. तिने खिशातून रुमाल काढून नाकाला बांधला. तोपर्यंत तो आधी आलेला तरुण श्रुतीजवळ आला. कोण आहात तुम्ही? कोण पाहिजे तुम्हाला?
तू पाहिजे आहेस. श्रुती त्याच्यावर गन ताणत म्हणाली. हे बघा, ही माझी स्वतःची लॅब आहे. लायसन्स दाखव. श्रुती त्याला म्हणाली. डॉक्टर निकिता, ह्यांना आपलं लायसन्स दाखवा. तिथे अजून एक तरुणी होती. तिने एक फाईल आणून श्रुतीला दाखवली. तोपर्यंत प्रसाद आणि टीम श्रुतीच्या मागे आत शिरले होते. श्रुतीने पेपर्स चेक केले. मिस्टर गौतम, हे पेपर्स नकली आहेत. मूर्ख समजतोय का आम्हाला? नाही, हे पेपर्स खरे आहेत. मी स्वतः डॉक्टर आहे. डिग्री न मिळालेला. श्रुती हसत म्हणाली. उचला रे ह्याला. श्रुतीने ऑर्डर दिली पण तोपर्यंत गौतम तिथून पळायला लागला आणि त्याच्यामागे इतर सगळे वाट मिळेल तसं पळू लागले. पळ, किती पळणार आहेस? बाहेरही माझीच माणसं आहेत. गौतमने खिडकीतून बाहेर उडी टाकली तसं बाहेर उभ्या असलेल्या कॉन्स्टेबलनी त्याला पकडलं. एक एक करून सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलं. तीन चार जण फर्जी डॉक्टर हाती लागले. परिणीती एक एक रूम शोधत होती. एका रूममध्ये तिला चार पाच मुलं बेशुद्ध अवस्थेत मिळाली. मॅडम, येथे काही मुलं आहेत. त्यांचे हातपाय बांधून ठेवले आहेत. कॉन्स्टेबल साळुंखे, परिणीती मॅडमना मदत करा. त्या सगळ्यांना श्रुती आणि टीम पोलीस स्टेशनला घेऊन गेली. काहीच वेळात ते सगळे पोलीस स्टेशनला पोहोचले. सगळ्या फर्जी डॉक्टरांना आत जेलमध्ये टाकण्यात आलं. मॅडम, तुम्ही हे बरोबर करत नाही आहात. एका डॉक्टरला अटक केली तुम्ही. माझ्या वरपर्यंत ओळखी आहेत. नाही तुमची वाट लावली तर नाव गौतम लावणार नाही. ए चल लाव, कोणाला फोन लावायचा त्याला लाव. मला फरक पडत नाही. साळुंके, चहा सांगा माझ्यासाठी. अजून कोणाला पाहिजे असेल तर बघा बोलून. श्रुती तिच्या केबिनमध्ये निघून गेली. उजवा हात तिने पुन्हा कसाबसा डाव्या हाताने पट्टीत अडकवून वर बांधला. आधीच आतून ती चिडली होती. इतक्यात साळुंखे तिच्यासाठी चहा घेऊन आला. चहा पिऊन श्रुती पुन्हा केबिनमधून बाहेर आली. परिणीती प्रसाद लागा कामाला म्हणत ती तिथेच टेबलवर बसली. लेडी डॉक्टर आणि जेंट्स डॉक्टरांना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. गौतम रागाने श्रुतीला खाऊ की गिळू नजरेने पाहत होता. जेलमध्ये टाकताना सगळ्यांचे मोबाईल श्रुतीने काढून घ्यायला लावले होते. त्यामुळे त्या सगळ्यांना काहीच करता येत नव्हते. परिणीती आणि प्रसाद आत जेलमध्ये शिरले. प्रसाद आणि परिणीतीने त्या फर्जी डॉक्टरांना मृत मुलाचा फोटो दाखवला. सगळ्यांनी त्याला ओळखण्यास नकार दिला. मॅडम, हे ह्या मुलाला ओळखत नाही म्हणतायत. प्रसाद आतूनच म्हणाला. ओळखतील, थांब जरा. शेखावत मॅडम, श्रुतीने आवाज दिला. तशा शेखावत मॅडम लगेच जेलमध्ये शिरल्या. शेखावत मॅडमना पाहून त्या दोघी तरुणीची बोबडी वळली. श्रुती, काय करायचं? काही करायची गरज नाहीये. बाहेर ये आणि इथे बस म्हणत श्रुती टेबलवरून खाली उतरली आणि लेडी डॉक्टरांना ठेवलेल्या रूममध्ये गेली. हे बघा, मला फार बोलायला आवडत नाही आणि मी बोलण्याचा एकच चान्स देते. बोललात तर ठीक, नाहीतर मग? मॅडम, खरंच आम्ही ह्या मुलाला नाही ओळखत. त्यातली एक तरुणी भीत भीत म्हणाली. शेखावत मॅडम, तुम्ही गोंजारल्याशिवाय ह्या मुली काही बोलायच्या नाहीत. तुमची प्रेमळ भाषाच ह्या लोकांना समजते. मॅडम, आता पोपटासारख्या बोलतील म्हणत शेखावत मॅडमने दोघींच्या एक सणसणीत कानाखाली वाजवली. तशा दोघीही धडपडल्या आणि खाली पडल्या. शेखावत मॅडमने परिणीतीच्या हातातली काठी घेतली आणि ती उगारली. तशी एक तरुणी मारायच्या आधीच जोरात ओरडली. सांगते सांगते, सगळं सांगते, मारू नका प्लीज म्हणत ती जोरजोरात रडायला लागली. चल पटापट बोल. मॅडम, आम्ही अनेकदा डॉक्टरकीच्या एक्झामला बसलो. पण फायनल एक्झाम क्रॅक नाही करू शकलो. शेवटी वैतागून गौतमने आम्हाला सगळ्यांना बनावट औषधीविषयी माहिती दिली. आधी सगळ्यांनीच त्याला मदत करण्यास नकार दिला.
पुन्हा अभ्यास करून आम्ही एक्झामला बसलो, पण पुन्हा पदरी निराशाच आली. घरच्यांचे टोमणे ऐकून ऐकून जीव नकोसा झाला होता. आमचा सहा जणांचा ग्रुप होता. त्यातल्या श्यामलीने सतत नापास होण्याच्या टेन्शनमध्ये आत्महत्या केली. खूप विचार करून मग आम्ही बनावट औषधं बनवायचा विचार केला आणि गौतमला साथ द्यायचं ठरवलं. पुन्हा एक्झामला बसतोय असं घरच्यांना भासवलं आणि नकली पेपर्स तयार करून डॉक्टर झाल्याचं घरच्यांना सांगितलं आणि मग गौतम सांगेल तसं आम्ही सगळे करत गेलो. आम्हाला प्रॉफिट मिळायला लागलं. पण एकदा कोणीतरी औषधाची रिॲक्शन झाली म्हणून तक्रार केली. मग केमिस्ट औषध घ्यायला नकार देऊ लागले. म्हणून मग आम्ही लहान मुलांना पळवून घेऊन त्या लॅबमध्ये डांबून ठेवायचो आणि औषधाची टेस्ट त्या मुलांवर करू लागलो. काही औषधं व्यवस्थित काम करायची, पण काही औषधाची रिॲक्शन व्हायची आणि मुलं दगावायची. अशी किती मुलं दगावली आहेत आत्तापर्यंत? श्रुतीनं रागात विचारलं. किमान पंधरा तरी असतील. काय? सगळेच ऐकून अवाक झाले होते. कुठून पळावली होती ती मुलं तुम्ही? माहीत नाही मॅडम, हे सगळं गौतम पाहायचा. मुलं दगावायला लागली की आम्ही त्याला नकार देऊ लागलो, पण तो आम्हाला जीवे मारण्याची धमकी देऊ लागला. त्यामुळे नाईलाजाने आम्ही त्याला साथ देत आलो. अजून एक मॅडम, गौतम खूप विकृतही आहे. म्हणजे? श्रुतीने न समजून विचारलं. तो मृत मुलींचे रेप करायचा आणि त्यानंतर त्यांचे तुकडे करून पुरायचा किंवा नदी नाल्यात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून द्यायचा. ऐकून श्रुतीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. नशीब मॅडम, आपण लवकर पोचलो आणि ह्या बाकीच्या मुलांना आणि या भेसळयुक्त औषध खाऊन मरणाऱ्यांचा आपण जीव वाचवू शकलो. परिणीती श्रुतीकडे पाहत म्हणाली. ह्यात कसलं आलंय यश? हे आधीच कळलं असतं तर त्या पंधरा मुलांना आपण वाचवू शकलो असतो. यश नाही अपयश म्हणतात ह्याला, श्रुती चिडून म्हणाली. ती तिथून बाहेर पडली आणि ज्या जेलमध्ये गौतमला ठेवलं होतं तिथे गेली. काही नाही ना मिळालं माझ्याविरुद्ध? गौतम हसत हसत म्हणाला. तसे श्रुतीने गळ्यातला हात पुन्हा सोडवला आणि कॉन्स्टेबल कांबळेंच्या हातातली काठी घेऊन त्याला आडवे तिडवे फटके मारायला सुरुवात केली. डॉक्टर म्हणवतोस स्वतःला? राक्षस आहेस तू, हैवान कुठला. लोकांची मुलं रस्त्यावर पडली आहेत, जे तू त्यांच्या जीवाशी खेळलास आणि त्याहीपेक्षा जास्त तू किती नीच आणि नालायक आहेस ना त्याचा पाढा आत्ताच तुझ्या मैत्रिणींनी वाचला आहे. आता आयुष्यभर जेलमध्ये सड आणि तुझी डॉक्टरकी कर, म्हणत पुन्हा श्रुतीने त्याला मारायला सुरुवात केली. तिचा असा अवतार पाहून प्रसाद जेलमध्ये शिरला आणि त्याने तिला ओढून बाहेर काढलं. कांबळे, एकही स्वस्थ बसला नाही पाहिजे, सुरुवात करा. प्रसादने ऑर्डर दिली तसं कॉन्स्टेबल कांबळे आणि साळुंखे दोघांनीही त्यांना चोप द्यायला सुरुवात केली. श्रुती, तू चल बघू आत, म्हणत प्रसादने जबरदस्ती तिला तिच्या केबिनमध्ये नेलं. श्रुती, ह्या गोष्टी करायला आम्ही आहोत. तू स्वतःची काळजी घे, बाळाची काळजी घे. बाळ बाळ बाळ, सगळ्यांना फक्त आणि फक्त बाळाची काळजी आहे. काही होणार नाही बाळाला. श्रुती खूपच चिडली होती. ओके ओके, रिलॅक्स हो. हातातून रक्त येतंय श्रुती, किती त्रास करून घेणार आहेस? प्रसादने खिशातून रुमाल काढून श्रुतीच्या हातावर बांधला आणि पुन्हा तिचा हात व्यवस्थित पट्टीत बांधून तिच्या गळ्यात अडकवला.
काय झालंय श्रुती, इतकी का चिडली आहेस? काही नाही प्रसाद. सगळ्यांना फक्त बाळाची काळजी आहे. कोणालाच माझी काळजी नाहीये. असं काय म्हणतेस? सर किती काळजी घेतात तुझी. तुझ्या सरांना फक्त त्यांच्या होणाऱ्या बाळाची काळजी आहे. बोलताना श्रुतीचे डोळे भरून आले होते. मी कुणीच नाहीये का बाळाची? मला काळजी नाहीये का? ओके, शांत हो म्हणत प्रसादने तिला मिठीत घेतलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागला. शांत हो. तुझी अशी चिडचिड तुझ्या हेल्थसाठी चांगली नाहीये. काही खाल्लं आहेस का? तिने नकारात मान हलवली. तू बस, मी तुझ्यासाठी खायला मागवतो. आणि मी येईपर्यंत इथेच बसायचं, बाहेर अजिबात यायचं नाही. मी बघतो काय करायचं ते. प्रसाद जवळजवळ तिला दम देत म्हणाला आणि तिच्या केबिनमधून बाहेर पडला. श्रुती चेअरला डोकं टेकून शांत बसली होती. प्रसादने तिच्यासाठी वडापाव पाठवले आणि तो आता आरोपींवर कारवाई करू लागला. श्रुती वडापाव खाऊन पुन्हा तिच्या केबिनमधून बाहेर आली. प्रसाद, त्याला विचार, मुलांचे मृतदेह त्याने कुठे गाडले आहेत ते. हो, चौकशी सुरू आहे. तुला मी तुझ्या केबिनमध्ये शांत बसायला सांगितलं होतं ना? तू माझा सिनियर नाही आहेस जे मला ऑर्डर सोडशील. श्रुती रागात म्हणाली. मग तसं समज आणि गुपचूप आत जाऊन बस. प्रसाद डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाला. ओके म्हणत श्रुतीनं नाक मुरडलं आणि ती तिच्या केबिनमध्ये जाऊन बसली. सर, मॅडम तुम्हाला घाबरतात? परिणीतीने प्रसादला विचारलं. ती आणि घाबरेल, ती कोणालाच घाबरत नाही. मी तिला मैत्रीच्या नात्याने सांगितलं आहे म्हणून ती गप्प बसली आहे. ह्यांच्याकडून सगळी माहिती घेऊन आपल्याला पुन्हा मृतदेह असलेल्या ठिकाणी जायचं आहे. हो सर, मी त्या दोघींकडून काही माहिती मिळते का ते पाहते म्हणत परिणीती त्या दोन तरुणींना ठेवलेल्या ठिकाणी गेली. श्रुतीच्या डोळ्यासमोर त्या मृत मुलाचा आणि त्याच्यासोबत गायब झालेल्या त्या मुलीचा चेहरा आला. काहीही दोष नसताना त्या दोघांना स्वतःचा जीव गमवावा लागला होता. आणि ती पंधरा मुलं, त्यात किती मुली होत्या तेही माहिती नव्हतं. गौतमचा विकृतपणा ऐकून श्रुतीला अजूनच चिडचिड येत होती. कधी थांबणार आहे हे सगळं? विचार करून करून तिला त्रास होत होता. त्यात शौर्य तिच्याशी बोलत नव्हता. आताही त्याने साधा एक मेसेजसुद्धा केला नव्हता. श्रुती विचारात होती की तिच्या केबिनवर नॉक झालं. Yes, come in. Parineeti आली होती. जय हिंद मॅडम. जय हिंद. बोल, काय माहिती मिळाली? मॅडम, त्या लोकांनी त्या पंधरा मुलांपैकी काहीच मुलांचे मृतदेह त्या बंगल्याच्या मागच्या झाडीत पुरले आहेत आणि काही असेच कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिले आहेत. ठीक आहे, तू आणि प्रसाद फॉरेन्सिकची टीम घेऊन जा आणि जे काही मृतदेह हाती लागतील ते घेऊन हॉस्पिटलला पाठवा. मी आहे पोलीस स्टेशनमध्ये. ओके मॅडम म्हणत सॅल्यूट करून परिणीती तिच्या केबिनमधून बाहेर पडली. काही वेळातच प्रसाद आणि परिणीती फॉरेन्सिकची एक टीम घेऊन पुन्हा त्या बंगल्याच्या ठिकाणी गेले. बराच वेळ खोदून पाच ते सहा कुजलेले खराब अवस्थेतले मृतदेह बाहेर काढण्यात आले. सगळे मृतदेह हॉस्पिटलला पाठवून पुन्हा प्रसाद आणि परिणीती पोलीस स्टेशनला आले. प्रसाद श्रुतीच्या केबिनमध्ये आला. श्रुती, काही मृतदेह हाती लागलेत, ते हॉस्पिटलला पाठवलेले आहेत. तू आता घरी जा आणि आराम कर. मी आणि परिणीती आहोत पोलीस स्टेशनमध्ये. तसंही नाईट ड्युटीचे ऑफिसर येतीलच.
नाही, नको. घरी जायची माझी अजिबात इच्छा नाहीये. तसंही मी आज बाबाकडे जायचा विचार करतेय. आणि काय सांगणार आहेस त्यांना? तेही तुलाच रागावतील. श्रुती, सरांची चिडचिड होणं स्वाभाविक आहे. त्यांच्या जागी कोणीही असतं, अगदी मीही, तरी हेच घडलं असतं. आणि खरंच तुला आत्ता आरामाची गरज आहे. रजा मंजूर झालीये ना, मग तरीही का ह्या सगळ्याच्या मागे धावतेस? प्रसाद, मी मुद्दाम करत नाहीये रे. पण खरंच सांगते, मला नाही इतरांसारखं घरात बसायला जमत. मी माझी आणि बाळाची पूर्ण काळजी घेतेय. श्रुती, तू ऐकणार आहेस का कोणाचं? पण निदान हात व्यवस्थित होईपर्यंत तरी आराम कर. आणि तसंही सर केव्हाचे बाहेर येऊन तुझी वाट बघत उभे आहेत. ते कशाला आले आहेत? जायला सांग त्यांना. मी जाईन माझी मी. श्रुती तोंड वाकडं करत म्हणाली. बापरे, केवढा तो राग. पुरे, जा आता. सरांना तुझी काळजी नसती तर इथवर आले नसते. तुला फार सरांचा पुळका आला आहे रे. माझ्या टीममध्ये आहेस की सरांच्या? ऑफकोर्स तुझ्या. पण तुझ्या काळजीपोटी बोलतोय. प्लीज. ओके ओके, इतका मस्का मारायची गरज नाहीये. जातेय मी म्हणत श्रुतीने तिच्या टेबलचं ड्रॉवर ओपन केलं आणि तिची गन घेऊन ती पोलीस स्टेशनमधून बाहेर आली. शौर्य गाडीला टेकून हाताची घडी घालून तिची वाट बघत उभा होता. श्रुतीने त्याच्याकडे पाहिलंही नाही आणि गुपचूप गाडीत जाऊन बसली. शौर्यने नकारात मान हलवत एक दीर्घ श्वास सोडला आणि तो ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि गाडी स्टार्ट करून त्याने घराच्या दिशेने घेतली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.